सध्या मी आमच्या शेडामध्ये झोपलो होतो. मुलगीचा पेपर सुटला, एकटीच मुलगी आली. तिने माझ्या उशाची चावी नेली आणि कुलूप उघडून शिनी दरवाजा उघडला. आणि नंतर थोड्या उशिरानं आमचा पोरगा पाचवीला आहे. नंतर पाठीमागून एक 15-20 मिनटं अर्धा तासानं आला. डायरेक्ट माझ्याकडनं येता घरी आला. तरी म्हणतो 3:30, 3, 3, 3:30 वाजले असतील.
2:45.
हा, 2:45 का? बरं, 2:45. तर मुलगा डायरेक्ट माझ्याकडनं येता घरी आला. घरनी बघितलं त्यानं काय घरची अवस्था आहे. तर कुलूप सगळं उघडलं होतं, दरवाजे उघडे होते, पाठीमागचा दरवाजा बंद होता, लाईटा सगळ्या लावून फॅन चालू होते पूर्ण. आणि मला म्हणला, पप्पा म्हणला, अहो घर उघडं आहे पण तुम्ही झोपलाय, काय चोर बीर घुसलेत काय? तर मी म्हणलं, अरे दिवसाचं चोर कसं घुसतील येड्या? तर म्हणलं चला घरी लवकर पडते. मग मी उठलो, मोबाईल बघितला तर मला चावी बी नाही. म्हणलं आमची दिदीच गेली असेल आमची. अरे म्हणलं दिदीच गेली असेल घरी.